जाणतात. म्हणजे घट आहे तर त्याला पट म्हणतील त्या ठिकाणी, अशा विरुद्ध रीतीनं त्याला जाणतात. जे धर्म आहे त्याला अधर्म म्हणतील आणि अधर्म जर असला तर त्याला धर्म म्हणतील. असं सर्व ज्ञेय पदार्थांना, दृश्य पदार्थांना ते विरुद्ध रूपाने जाणतात. जी बुद्धी जाणते त्या बुद्धीला तामस बुद्धी असं म्हणतात, असं भाष्यकारांनी याचं विवेचन केलं. यानंतर भगवान संत सम्राट माऊली याविषयी टीकेमध्ये असं सांगतात की आणि राजा जिया वाटा जाये ते चोराशी आडव होय, का राक्षसा दिवो पाहे राती होनी. राजा आता अधर्माला धर्म कशी मानते याविषयी माऊलींनी दृष्टांतपूर्वक सांगतात की राजा जिया वाटा जाये, राज राजा असतो ना तो ज्या वाटेने जातो, आता राजा ज्या वाटेने जातो ते चोराशी आडव होय, ते चोराला काय वाटतं, आडमार्ग आहे असं वाटतं. कारण का आपण जर या मार्गाने गेलो, राजा ज्या वाटेनं तिथं आपल्याला चोरी करता येईल का, आपल्याला लगेच शासन त्या ठिकाणी राजा शासन करील किंवा आपल्याला दंड करील अशी त्याला भीती असे. म्हणून म्हणतात ना, तर चोराला काय चांदण्याची भीती नाही, हा तसं आहे.
चोराच्या मनात चांदणे,
दुसरं म्हणजे चोराला चांदणं जे आहे तर हा चोराला चांदण्याची भीती वाटते, कारण चांदण्या त्याला चोरी करता येत नाही.
चोराला चांदण्याची भीती.
तसं राजा ज्या वाटेने जातो ते चोराला ती आडवाट आहे, आडमार्ग आहे असं वाटतं का. अथवा राक्षसा दिवो पाहे राती भोवनी, किंवा जो राक्षस आहे त्या राक्षसाला आपण म्हणतो निशाचर, म्हणजे रात्री संचार करणारा, रात्रीमध्ये त्याला मनमुक्तपणे संचार करता येतो, पण दिवस उगवला की ह्या पिशाच्याचं काही राक्षसाचं काही चालत नाही. म्हणून राक्षसा दिवो पाहे राती भोवनी, राक्षसाला रात्र झाली की त्याला काय वाटतो, दिवस उजाडला असं वाटतं. नाना निधानची निदैवा होय कोळसयाचा उडवा, पै असते आपण पे जीवा नाही झाले. नाना निधानची दैवा, किंवा एखादा मनुष्य आहे निदैवा, नाना म्हणजे अथवा निदैवा निधानची, एखादा भाग्यवा अभागी मनुष्य असला किंवा निर्दैवी म्हण काय त्याला म्हणतो अभागी किंवा निदैवी म्हणजे भाग्यहीन असा जर पुरुष असला तर त्याला तो ते जे निधान आहे त्याला कोळसयाचा उडवा होय. त्याला कोळसा कोळ त्याला काय असतं तिथं असतं धनाचा ढीग, आणि भाग्यहीनाला तो काय वाटतो कोळशाचा उडिवा, म्हणजे कोळशाचा असणारा ढीग आहे असं त्याला वाटतं. आणि <clears throat> हां हां पै असते आपण पे जीवा नाही झाले. वास्तविक ते असते, ते त्या ठिकाणी काय धनाचं भांडार किंवा कोठार त्या ठिकाणी आहे, पण असते असूनही त्याच्या जीवा नाही झाले, त्याच्या दृष्टीनं ते धन म्हणजे नाहीच आहे, हे धन नाही, हा कोळशाचा काय आहे, ढीगच आहे असं त्याला वाटतं. तैसे धर्मजात तितुके जे बुद्धीशी पातके साचते लटिके ऐशेची बुद्धी ऐशेची बुझे. तर ते म्हणतात तैसे ती धर्मजात तितुके, जेवढं तेवढं धर्मजात म्हणजे धर्माचा समूह असेल म्हणून जेवढं जेवढं म्हणे म्हणून श्रुतीने प्रतिपादन केलेले असेल, कोणतं विहित म्हणून जे करा म्हणून असं जे श्रुतीनं प्रतिपादन केलेलं असेल तेवढे धर्म किंवा तेवढे धर्माचे नियम किंवा तेवढी धर्मसंहिता किंवा स वेदाने सांगितलेली आचारसंहिता धर्मनियम ते त्याला ती ते जे बुद्धीशी पातके, ज्या बुद्धीला वाटतं हे तर मोठं काय आहे पातक, आणि वेदाने सांगितलं की ते करा आणि तो म्हणतो का हे याच्यापासून तर जणू काही हे मोठं पातकच करण्यासारखं आहे. म्हणून ते लिहिले ना द तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे की त्या ठिकाणी धर्मांगीचा अधर्म, धर्माचं किंवा धर्मस्य तत्वम निहितम गुहायाम असं सांगितलेलं आहे. तसं त्याला ते धर्माचं तत्व इतकं सूक्ष्म आहे हे त्याला कळत नाही, उलट ते काय आहे अधर्म रूप आहे असं तो मानतो. तैसे धर्मजात तितुके जे बुद्धीशी पातके, ज्या बुद्धीला जेवढं धर्माचरण म्हणून सांगितलेलं आहे म्हणजे जेवढं वेदाने विधान केलेलं आहे ते त्या बुद्धीशी पातके, ते त्या बुद्धीला काय वाटतं हे पातक आहे असं वाटतं. आणि साच ते लटिके आईशेची बुझे, आणि जे साच म्हणजे जे खरं आहे ते लटिके ते मिथ्या आहे, जे सांगितलेले वेदाने धर्मशास्त्राचे नियम ते लटके बुझे, तो लटका आहे हे मिथ्या आहे असंच तो बुझे म्हणजे समजतो. ते आघवेचे अर्थ करोनी घाली अनर्थ, गुण ते ते व्यवस्थित दोषाची मानी. आणि ते आघवेचे अर्थ म्हणजे ते सर्व असणारे जे पदार्थ, अर्थ म्हणजे पदार्थ किंवा ज्ञेय पदार्थ, ते सगळे ज्ञानाचे विषय असणारे पदार्थ ते अनर्थ करून निघाले, ते वास्तविक अन्वर्थक आहेत, सार्थ आहेत, वास्तव आहेत, पण त्याच्या दृष्टीनं ते अनर्थ करून निघाले, ते सगळे अनर्थकारक आहेत, आपल्याला अकल्याण अमंगल करणारे आहेत असं तो मानतो. गुण ते ते व्यवस्थित दोषाची मानी, आणि जेवढे म्हणून गुण आहेत ते गुण म्हणजे तो काय म्हणतो दोष, समजा अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह, संतोष, काय आ शौच, संतोष, तप, स्वाध्याय, ईश्वर प्रणिधान हे सगळे काय आहे? हे सगळे अनर्थकारक आहे, हे सगळे दोषावह आहेत असं तो मानी. किंबहुना श्रुती जाते आधिष्ठुनी केले सरते, तेतुलेही उपरिते जाणे जे उपरते जाणे जे बुद्धी. किंबहुना बहुना किम, फार काय सांगावं माऊली म्हणतात, श्रुती जाते आदुष्टीने अधिष्ठुनी. आता हे श्रुती जाते म्हणजे जेवढे श्रुती मंत्रांचा हा समूह आहे, वेदामध्ये जे मंत्र आहेत त्या श्रुती जाते, त्या श्रुती म्हणजे वेदमंत्रांचा समूहाने आधुष्ठुनी सरते केले, त्याची स्थापना केलेली आहे. म्हणजे वेदातल्या मंत्राने श्रु किंवा श्रुती माऊलीने जे करा म्हणून सांगितलेलं आहे त्याला अधिष्ठुनी म्हणजे त्याची स्थापना केलेली आहे. तर त्या स्थापना करून सरते केले, ते मान्य केलेले की हे वेदाने असं सांगितलं की ही गोष्ट तुम्ही करा आणि ती अशी केली तर ती सरती होते. म्हणजे सरती होते म्हणजे वेद त्याला मान्यता देतो. वे काय तर शास्त्र म्हणेल ते सांडावे, राज्यही तृण मानावे, विषयही न म्हण जे जे म्हण घे म्हणतले या न म्हणावे विषयही विरू किंवा विरुद्ध. तस्मात् शास्त्रम प्रमाणंते कार्याकार्य व्यवस्थित हो ज्ञात्वा शास्त्रविधानोक्तम कर्म कर्तुमी आहारसी. म्हणजे शास्त्राने जे मान्य केलं, सरत केलं म्हणजे मान्य केलं, ते तुलेही पण जेवढं जेवढं वेदमंत्रांनी मान्य केलेलं आहे, त्याचं विधान केलेलं आहे, ते कल्याणाला कारण होतं म्हणून सांगितलेलं आहे, ते सर्व उप जे बुद्धी उपरते जाणे, सगळी बुद्धी त्याच्या विरुद्ध जाणते. या ठिकाणी वेद जे आहे ते धूर्त अशा लोकांनी केलेले आहेत, त्याच्यावर विश्वास ठेवून माणसाचं कल्याण होणार नाही, उलट त्या वेदाला मान्यता द्यायची नाही असं जो जाणतो. ते कोणा ते न पुसता तामसी जाणावी पंडुसुता, रात्री काय धर्मार्था साच करावी. ते कोणा ते अशी जर बुद्धी असली ना, जे अधर्माला धर्म असे मानते आणि धर्माला अधर्म असे मानते, अशी जी बुद्धी आहे मग तिला आता राजस म्हणावी का तामस म्हणावी का सात्विक म्हणावी, या याविषयी कोणातेही न पुसता, कोणालाही विचारायचं नाही. अगदी इथं जे सांगितलंय त्याप्रमाणे पूर्ण श्रद्धा ठेवायची आणि हे असंच आहे, हे कोणाला विचारायची गरज नाही. कोणातेही न पुसता तामसी जाणावी पंडुसुता, ती हे पंडुसुता पंडुपुत्रा अर्जुना, ती बुद्धी तामसी जाणावी, ती बुद्धी जी आहे ती तामसी बुद्धी आहे असं जाणावं. रात्री काय धर्मार्था साच करावी.
आणि धर्मार्था रात्री काय साच करावी, याचा एक अर्थ असा दिलेला आहे की रात्री म्हणजे ज्या बुद्धीला धर्म धर्मार्थ रात्री धर्माचा जो विषय आहे त्याविषयीची त्या बुद्धीला काय आहे, धर्मार्था रात्री, तिला रात्र आहे. म्हणजे रात्री जसं आपल्याला समोर जवळ पदार्थ असला तरी त्या पदार्थाचं ज्ञान होत नाही, तसं धर्माचे जे विषय आहेत त्याविषयी त्या बुद्धीला रात्र आहे, म्हणजे त्या बुद्धीला धर्माचं स्वरूप कळत नाही, अर्थात अधर्माचं पण स्वरूप कळत नाही. आणि ती साच करावी, आता ती त्या ज्या गोष्टी आहे साच करावी म्हणजे ज्या बुद्धीला धर्माच्या विषयी रात्र आहे अशा बुद्धी जी आहे ती बुद्धी काय करावी, म्हणजे त्या बुद्धीचा काय करावं, म्हणजे त्या बुद्धीचा काय उपयोग आहे. ज्या बुद्धीला धर्माधर्म कळत नाही त्या बुद्धीचा काय उपयोग, असा एक अर्थ केलेला आहे. दुसरा अर्थ खंदारकर महाराजांनी केलेला आहे, तो असा केलेला आहे की अशी जी बुद्धी आहे ते कोणातेही न पसरता तामाशी जाणावी पंडसुता, ती तामस बुद्धी आहे असं तुम्ही जाणावं. आता ते म्हणतात की जी बुद्धी धर्म आणि व्यवहार, धर्म आणि व्यवहार याविषयी ज्या बुद्धीला यथार्थ ज्ञान नाही म्हणजे त्याच्याविषयी तिला रात्रच आहे, मग अशा बुद्धीला धर्म कळत नाही. आता धर्माचं स्वरूप आता सांगितलं अत्यंत सूक्ष्म असल्यामुळं कदाचित धर्माचं स्वरूप नाही कळणार बुद्धीला, पण त्याला व्यवहार तरी कळतो का? जयाचे ऐहिक धड नाही तयाचे परत्र पुसशी काही या लागी काय पुढं काय, जयाचे ऐहिक धड नाही तयाचे परत्र पुसशी काही, काय आठवत नाही, ते पण चांगला आहे उत्तरार्ध. आ नाही तर धर्मार्था रात्री काय साच करावी, पण ते म्हणतात हा काय म्हणून असो हे गोष्टी हे ज हे अर्जुना ह्या गोष्टी राहू जाऊ दे राहू दे जाऊ दे असं सांगतात. काय सुरुवात काय आहे, हा ज्याच्या त्याला आई गोष्टी म्हणजे य लोकातला अमक्या गोष्टीने सुख होईल, धर्मशास्त्राचे सिद्धांत जाऊ द्या, पण त्याला व्यवहारशास्त्र किंवा नीतिशास्त्र याचंही ज्ञान नसतं किंवा व्यवहारशास्त्राचंही ज्ञान नसतं, असा तो पुरुष आहे. ती बुद्धी जी आहे तर ती बुद्धी धर्मार्थ, असा दुसरा एक अर्थ घ्या, धर्मार्था सा ती बुद्धी साच करावी म्हणजे आपल्याला जेव्हा धर्माच्या विषयी चिंतन करायचं आहे त्यावेळेला अशी जर बुद्धी असेल की ज्या बुद्धीला धर्म धर्माचा विषय कळतच नाही आणि त्यांनी एखादं प्रतिपादन केलं की या ठिकाणी वेद हे पाखंडी लोक आहेत किंवा चार्वाक आहेत, जैन आहेत, बौद्ध आहेत, ते वेदाला प्रमाण मानत नाही, त्या बुद्धीला प्रमाण मानतात. अनुमान प्रमाण म्हणजे काय, बुद्धी प्रमाण मानून सगळे सिद्धांत हे सगळे वैशे आपलं त्याला काय म्हणतात, जे बौद्ध धर्माचे चार प्रकार प्रकार आहेत की चार शिष्यांनी चार प्रकारचा सिद्धांत बौद्धाचा बौद्धांनी सांगितलं असं सांगितलं, त्यांच्यात परस्पर भेद आहे. एक योगाचार आहे, सौत्रांतिक आहे, वैभाषिक आहेत आणि एक माध्यमिक आहे, माध्यमिक शून्यवादी. हे सगळे जे मग त्यांचे प्रमाण धरावे का धर्माच्या बाबतीत? धर्म सांगणारा कोण आहे? वेद. आणि वेद तर त्यांना प्रमाण नाही, मग त्यांची वच वचनं जी आहेत ती साच करावी, ती खरी आहेत असं मानावं, त्यां त्यांच्याविषयी मानू नये. किंवा दुसरा एक अर्थ होतो याच्यातून, रात्री काय धर्मार्थात साच करावी. ज्यांना त्या धर्माच्या अज्ञानरूपी रात्रीतच जे आहेत आहे ना, मग त्या धर्माचा विषय जो आहे धर्मार्थ त्याच्याविषयी साच करावी, ते काय प्रमाण म्हणून ठरवावी किंवा ते आपण खरं करून दाखवावं का, ते आपण सत्य म्हणून त्यांचं अनुसरण करावं का? अर्थात त्याचं अनुसरण करू नये असं सांगितलं. हां, एवं बुद्धीचे भेद तिन्ही तुझ विशद सांगितले स्वबोध कुमुद चंद्रा. आता सांगतात अर्जुनाला एक देतात स्वबोध कुमुद चंद्र. स्वबोध, स्वबोध म्हणजे आत्मबोध, आत्मज्ञान, आणि आत्मज्ञानरूपी कुमुद म्हणजे कमळ आहे आणि त्याला चंद्राप्रमाणे असणारा, म्हणजे चंद्र एकदा उगवला की जे कमळ आहे कोणतं चंद्रविकाशी कमळ, ते प्रफुल्लित होतं किंवा विकसित होतं. त्याचप्रमाणे या ठिकाणी अर्जुनाला म्हणतात की आत्मबोधारूपी कमलाचा विकास करणारा, म्हणजे तुझं अंतःकरण असं आहे की का कानामना कानावचनाचे भेटी सरिसाची पैकी रिठी वस्तू होनी उठी कवनू एकुजो. ज्यांनी श्रीगुरूंचं तत्वमसी अहम ब्रह्मास्मी ऐशी वाणी एक वेळ पडता कानी अविद्या निद्रा गेली पळोनी आणि तत्क्षणी जागीनला. हा कोण आहे? स्वबोध कुमुद चंद्र अशा प्रकारचा आहे की ज्ञानरूपी कमळाला विकास करणारा, म्हणजे आपल्या अंतःकरणामध्ये तुका म्हणे कानी ऐकिली मात तोची झाला घात जीवपणा, असा जो आहे तो स्वबोध कुमुद चंद्र असे अर्जुनाला भगवंतानी या ठिकाणी विशेषण किंवा संबोधन दिलेलं आहे. आता म्हणतात एवं बुद्धीचे भेद, अशा प्रकाराने बुद्धीचे जे भेद आहे ते किती? बुद्धीचे तिन्ही भेद, तीन प्रकारचे बुद्धीचे भेद, राजस, तामस आणि सात्विक, असं तुझं विशद सांगितले. तुला एकदम विशद म्हणजे अतिस्पष्ट, स्पष्टातिस्पष्ट अशा रीतीनं तुला सांगितलं असं त्या ठिकाणी सांगतात. आणि यानंतर ह्या तीन प्रकारचे आता ययाची बुद्धिवृत्ती निष्टंकिला कर्मजाती खांदीव मांडीजे धृती त्रिविधा जया ते धृतीचे ही विभाग तिन्ही यथालिंग सांगिजते चांग अवधान देई. आता याची बुद्धिवृत्ती, आता यानंतर सांगतात याची बुद्धिवृत्ती म्हणजे अशी जी बुद्धी असेल ते बुद्धी म्हणजे अशी म्हणजे कोणती, सात्विक, राजस किंवा तामस अशी तीन प्रकारची जी बुद्धी आहे त्या प्रकारची जी बुद्धी आहे तिनं कर्मजाती निष्ठन केला. सर कर्मजात म्हणजे सगळे प्रकारचे कर्म आहेत, कर्मांचा समूह, त्याविषयी निष्ठन केला निश्चय करून खांदू मा नाही आपण पुढे गेले का, बरोबर आहे. हा खांदू मांडीजे धृती त्रिविधा जया. खांदू मांडीजे म्हणजे आपण म्हणतो त्याला खांदा दिला, खांदा दिला म्हणजे ही जी गोष्ट आहे तिला आधार दिला. म्हणजे ही बुद्धी जी आहे ना कोणत्या सात्विक बुद्धी जी आहे ती कशाला खांदा देईल, जे सात्विक कर कर्म आहे त्याला, जे राजस आहे ते राजस म्हणजे तो करता कसा असणार राजस, त्याचं ज्ञानही कसं असणार राजस, आणि त्याची धृतीसुद्धा कशी असणार राजस. म्हणून तो खांदा देई जे धृती त्रिविधा जया, ती अशा प्रकारची जी आता म्हणजे पुढच्या श्लोकाचं अवतरण आहे की अशी जी बुद्धी आहे ते तीन ठिकाणी खांदा देते, तिन्हीपैकी एका ठिकाणी खांदा देते ती बुद्धी. कोणता तर तीन प्रकारची जी धृती आहे तिचा अंगीकार करते. म्हणजे ती बुद्धी ज्या वेळेला तमोगुणा हा तमोगुणात्मक निश्चय करते, तमोगुणात्मक निश्चय करते म्हणजे काय, अधर्मम धर्म इति मन्यते अशी झाली तर, किंवा राजसी बुद्धी जी आहे ती काय करते की प्रवृत्तींच्या निवृत्तींच्या कार्याकार्य भयाभय बंध मोक्षंचया वेत्ती सा बुद्धी पार्थ सात्विकी. ते ती धृती काय करे, सात्विक गुणाला खांदा देते म्हणजे सात्विक गुणाचा अंगीकार करते. आणि या धर्ममाधर्मांचे कार्यम का कार्यम अकार्यमेव च अयथावत प्रजानाती सा बुद्धी रा पार्थ राजसी अशा प्रकारची. आता याची बुद्धिवृत्ती ह्याच बुद्धिवृत्तीनं कर्मजाती निष्ठन केला, ह्या कर्माविषयी त्यांनी काय केला आधार के आधार दिलेला आहे. आणि मग तो जया त्रिविधा धृती खांदू मांडीजे, मग तो तीन प्रकारचं धैर्य त्याच्या ठिकाणी येतं, कारण त्याचा निश्चय कोणत्या प्रकारचा झालेला आहे, ज्या गुणात्मक निश्चय असेल त्या गुणाला तो खांदा देतो, म्हणजे त्या प्रकारचं धैर्य धारण करतो अशा प्रकारचं सांगितलं. आता हे झाले दोन वव्या ज्या आहेत त्या तेहतीसाव्या श्लोकाचं अवतरण आहे. आता ययाची बुद्धिवृत्ती निष्ठन केला, ह्याच बुद्धिवृत्तीनं ज्यांनी निश्चय केलेला आहे तो कर्म त्रिविधा कर्मजाती खांदू मांडीजे, तीन प्रकारच्या कर्माचा काय करतो, खांदा देतो म्हणजे आधार देतो किंवा आश्रय करतो, अशा प्रकारचा आहे. ते धृतीचे विभाग आणि त्या धृतीचे विभाग तीन यथालिंग. यथालिंग म्हणजे जशी त्यांचं स्वरूप किंवा चिन्ह किंवा संकेत केलेला आहे त्याप्रमाणे तिन्ही यथालिंग सांगितलं. ती सगळे त्याची काय संज्ञा आहे त्या धृतीची, यथालिंग म्हणजे त्याची काय संज्ञा आहे, म्हणजे कोणती धृती सात्विक, कोणती राजस आणि कोणती तामस, हे जे आहे त्याचं यथालिंग जसं लक्षण असेल त्याप्रमाणे सांगितलं. ती मी तुम्हाला सांगतो. चांग अवधान देई अर्जुना, तू चांगल्या प्रकाराने ह्या गोष्टीविषयी काय कर, लक्ष ठेव किंवा चित्ताच्या एकाग्रतापूर्वक सावधानतेने, दक्षतेने, तत्परतेने ही गोष्ट ऐक. धृत्या यया धारयते मनः प्राणेन्द्रिय क्रियाः योगेनाव्यभिचारिण्या धृती सा पार्थ सात्विकी.
योगेन धृतिः सा पार्थ सात्विकी। धृत्या यया धारयते मनः प्राणेन्द्रियः क्रियः योगेनाव्यभिचारिण्या धृतिः सा पार्थ सात्विकी।
धृत्या यया धारयते मनः प्राणेन्द्रिय क्रियाः योगेनाव्यभिचारिण्या धृती सा पार्थ सात्विकी.
धृत्या यया धारयते मनः प्राणेन्द्रियः क्रियाः योगेनाव्यभिचारिण्या धृतिः सा पार्थ सात्विकी।
धृत्या यया धारयते मनः प्राणेन्द्रिय क्रियाः योगेनाव्यभिचारिण्या धृती सा पार्थ सात्विकी. धृत्या यया धारयते मनः प्राणेन्द्रिय क्रियाः योगेनाव्यभिचारिण्या धृती सा पार्थ सात्विकी.
यया धारयते मनः प्राणेन्द्रियः क्रियाः योगेनाव्यभिचारिण्या धृतिः सा पार्थ सात्विकी।
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय.
बालकृष्ण भगवान की जय.